नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. सर्व महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सीवाल्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा आणि त्या पद्धतीनं काम करा. त्यातूनच तुमचं काम सोपं होईल आणि तुमची होणारी लूटपाट थांबेल. हे मात्र प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यांनी करा. आपल्या रिक्षा टॅक्सीचं पासिंग करताना मीटरची टेस्टही घ्या. आता मीटरही ऑनलाईनला जाणार आहे आणि आपलं पासिंग ऑनलाईन झालेलं आहे, त्याच्यामुळं क्यू आर कोडवालं फिटनेस हे तुम्हाला ऑनलाईननं तुमचं तुम्ही काढून घ्यायचं आहे. फक्त तुमची रिक्षा सातशे रुपयेमध्ये पासिंग होते. आता तुमची जी रिक्षाची परमिट आहे ही तुम्ही वेळेत नूतनी करून घ्या, नूतनीकरण करून घ्या, नाहीतर तुम्हाला मोठा दंड होतो. शिवाय जर तुम्ही परमिट संपलेलं असेल आणि जर तुमची गाडी चालवत असाल आणि ती गाडी पकडली किंवा हवालदारांना फोटो काढला तर तुम्हाला दहा हजार रुपयाचा दंड होतो. म्हणजे वेळेत तुम्ही परमिट नूतनीकरण केलं नाही, दंड पाच हजार आणि चालवणाऱ्याचा पाच हजार असे रस्त्या असे तुम्हाला फाईन होत असतो. जर तुमचं फिटनेस नूतनीकरण जरी नसलं, पासिंग नसलं तरी तुम्हाला हा फाईन होतो. आणि हे फाईन ऑनलाईनला सगळे जुळत आहेत. तुमचं लायसन जरी संपलं असलं तरी तुम्हाला तो फाईन ऑनलाईनला जुळत असतो. तुमची पी you see नसेल, तुमचं इन्शुरन्स नसेल, म्हणजे हे तुमचा बाटला पासिंग नसेल तरी तुम्हाला ऑनलाईनला हा फाईन जुडला जातो. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर प्रत्येकानं आपापली कामं वेळेत करा. आपल्या रिक्षांचे, टॅक्सींचे पेपर हे अपडेट ठेवा. नाहीतर आता फोटो सेशन करतात हवालदार लोक, बाकी काही करत नाहीत. काय तुमच्या जे उद्धत घालत नाहीत, काय सुद्धा नाहीत, समोर उभा राहतात, फोटो काढतात आणि सगळा फाईन हा ऑनलाईनला जुडला जातो. हे मात्र कुणीही तुम्ही विसरू नका. आणि मग प्रत्येकानं आपापल्या गळ्यात पिवळं ओळखपत्रही लावायचं आहे. आता पितळी बिल्ले संपलेले आहेत, नष्ट झालेले आहेत. दोन हजार दहापासून कायदा तो पितळी बिल्ल्याचा नाही. आर टी ओ करून ओळखपत्र हे दिलं जातं आणि त्याची पन्नास रुपये फी असते. प्रत्येकानं गळ्यात अथवा खिशाला लॅमिनेशन करून ते लावा. आणि दंडापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर वेळच्या वेळी पासिंग करा, वेळच्या वेळी सगळे आपले पेपर अपडेट करा, भाडी नाकारू नका, मीटरनंच व्यवसाय करा. आणि मुंबई महानगरपालिकेत एक हजार पंचवीस गावात व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला आर टी ओ कार्यालयातून एक परवानगी पत्र दिलं जातं. ते परवानगी पत्र घ्या आणि तुम्ही मीटरनं व्यवसाय करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.